काही महिन्यांपूर्वीच raj thackeray विरुद्ध sushma andhare असा सामना महाराष्ट्राने पाहिला. दोन्हीकडून लाव रे तो व्हिडिओचा प्रयोग झाला आणि एकमेकांचे जुने भाषणाचे व्हिडिओज जनतेला दाखवले गेले. तेव्हापासूनच सुषमा अंधारे विरुद्ध मनसे असा कलगीतुरा रंगतोय. आता पुन्हा एकदा सुषमा अंधारेंनी राज ठाकरेंना डिवचलं आहे आणि यावेळी raj thackeray uddhav thackeray आणि शरद पवारांवर बोललेत आणि अंधारेंनी त्यांच्यासाठीच राज ठाकरेंना टोला लगावलाय. पहा raj thackeray काय म्हणाले आणि त्यानंतर सुषमा अंधारेंनी कसं उत्तर दिलंय.
सांगतो, हा माझा संपूर्ण दौरा, या संपूर्ण दौऱ्यामध्ये जरांगे पाटलांचा काही संबंध नव्हता, म्हणजे त्यांचा विषय पण नव्हता. पण त्यांच्या आंदोलनाच्या मागून शरद पवार आणि उद्धव ठाकरेंसारखी मंडळी ज्या प्रकारचं राजकारण करतायत, जे मला मराठवाड्यामध्ये दिसतंय, त्यातले जे दोन जण होते ते पूर्वीचे असं म्हणतायत, ते म्हणत होते की पूर्वीचे आम्ही शरद पवारांच्या जवळचे, त्याचे फोटोही आहेत. आता पूर्वीचे तुतारी बरोबर पूर्वीचे फोटो कसे असतात हे मला कळलेलं नाही. आणि uddhav thackeray गटाचे तिथे अजून दोन जण होते. परवा दिवशी कुठेतरी मी नांदेडला असताना तिथे सर्किट हाऊसवरती एक कोणतरी दोन चार जण ओरडत होते, त्यातला एक जो माणूस होता त्यांचा शरद पवारांबरोबर आत्ताचा फोटो आहे. काल जे झालं त्याच्यामध्ये तर शिवसेनेचा जिल्हा प्रमुखच होता. म्हणजे या सगळ्या गोष्टींशी हे सगळं अख्खं काय झालंय, लोकसभेचा जो निर्णय लागला त्या लोकसभेच्या निर्णयानंतर ह्यांना वाटलं की मराठवाड्यामध्ये आपल्याला मतदान झालं. पहिली गोष्ट मला असं वाटतं शरद पवारांनी आणि uddhav thackeray दोघांनी समजून घ्यायला पाहिजे की ते नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांच्या विरोधातलं मतदान होतं, त्यांच्या प्रेमाखातर मिळालेलं मतदान नव्हतं.
मला असं वाटतं की raj thackeray म्हणजे जरी आत्ता राजकारणातून एका अर्थाने ते चर्चाबाह्य होत असले तरी त्यांच्याकडून जरा मला धीरगंभीर आणि प्रगल्भ अशा प्रतिक्रियांची अपेक्षा आहे. मराठवाड्यामध्ये त्यांना ज्या पद्धतीने एक उद्विग्नता आलेली असावी, ज्या पद्धतीने मराठा आंदोलकांनी ठिकठिकाणी त्यांचा रस्ता अडवला, त्यामुळे फ्रस्ट्रेशनमधून कदाचित खूप जास्त फ्रस्ट्रेट झाल्यामुळे अशी काही विधानं त्यांच्या तोंडी येतात.